नमस्कार, मी डॉक्टर शीला पठारे, MBBS आहे आणि माझ्या टॅबलेटने हजारो पेशंटला मुलं झालेली आहेत आणि जे पेशंट IUI किंवा IVF करून आलेले होते, त्यांचं IUI IVF fail गेलेलं होतं, त्या सगळ्या पेशंटला माझ्या टॅबलेटनी मुले झालेली आहेत. तर मी तुम्हाला एक पेशंटबद्दल सांगणार आहे. 11 वर्षापूर्वी माझ्याकडे एक पेशंट आली होती. त्या पेशंटच्या लग्नाला 3 वर्ष झाले होते आणि मॅडम, माझ्या लग्नाला 3 वर्ष झालेत, प्रेग्नन्सी राहत नाही. तर माझ्या एक 3 महिन्याच्या टॅबलेटने त्यांना प्रेग्नन्सी राहिली. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर त्यांनी 9 महिने टॅबलेट घेतल्या आणि त्यांना मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर त्यांना एक 2-3 वर्षांनी परत प्रेग्नन्सी राहिली, पण ते परत माझ्याकडं आले नाहीत. तर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर डिलिव्हरीच्या आधी म्हणजे 9व्या महिन्याच्या शेवटी शेवटी मुलगा पोटातच एक्सपायर झाला आणि तो मुलगा एक्सपायर झाला. त्याच्यानंतर परत त्यांना प्रेग्नन्सी राहिली. प्रेग्नन्सी राहिली आणि डिलेवरीनंतर ती मुलगी होती. डिलेवरीनंतर अर्ध्या तासात मुलगी एक्सपायर झाली. त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी परत त्यांना प्रेग्नन्सी राहिली आणि प्रेग्नन्सी राहिली आणि 5व्या महिन्यात डॉक्टरांनी सांगितलं की बाळाच्या मेंदूत पाणी आहे, तर तुम्हाला ॲबॉर्शन करावं लागेल. तर पेशंटने ॲबॉर्शन केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी प्रेग्नन्सी राहिली परत त्यांना आणि प्रेग्नन्सी राहिल्यावर त्यांनी फेसबुकला पाहिलं. आता मला सांगा, त्यांना फेसबुकला पाहायची काय गरज आहे? त्यांच्या घरामध्ये 8 वर्षाची मुलगी आहे, जी माझ्या ट्रीटमेंटनी झालेली आहे आणि ती मुलगी 9 महिने टॅबलेट घेतल्यानंतर मुलगी एकदम स्ट्रॉंग आणि हेल्दी तयार झालेली होती. आणि त्यांनी फेसबुकला पाहिल्यानंतर 2 महिने झालेले होते. 2 महिन्याची प्रेग्नन्सी घेऊन ते माझ्याकडे आले आणि मला म्हटले की मॅडम, आता आम्हाला प्रेग्नन्सी राहिलेली आहे. मग मी त्यांना सोनोग्राफी करायला पाठवलं, बाळाला हार्टबीट्स डेव्हलप झालेत का नाही पाहण्यासाठी. तर बाळाला हार्टबीट्स डेव्हलप झालेले होते, रिपोर्ट चांगला होता. त्यानंतर पेशंट रिपोर्ट घेऊन माझ्याकडे आले आणि ते म्हटले, आता तुम्ही या बाळाची गॅरंटी घ्या. तर मी म्हटलं, मी बाळाची गॅरंटी नाही घेऊ शकत, पण मी माझे 1000% प्रयत्न करेल आणि मी तुमच्या बाळाला वाचवण्याचा 1000% प्रयत्न करेल. मग पेशंटनी ट्रीटमेंट सुरू केली. आमच्या टॅबलेट जास्त असतात प्रेग्नन्सीमध्ये खायच्या, कारण बाळाला प्रोटेक्ट करण्यासाठी, बाळाला व्यंगापासून वाचवण्यासाठी किंवा गर्भ खराब होण्यापासून वाचवण्यासाठी आमच्या गोळ्या जास्त असतात. तर आम्ही गोळ्या सुरू केल्या आणि 3.5 महिने झाल्यानंतर बाळाच्या जे नाकाचं हाड असतं ते थिन दिसायला लागलं आणि अशा वेळेस बाळाच्या मेंदूत पाणी होण्याची दाट शक्यता असते. तर आम्ही गोळ्यांचे डोस परत चेंज केले आणि एक 15 दिवसांनी रिपीट सोनोग्राफी केली, तर तो रिपोर्ट क्लिअर झालेला होता. NT स्कॅनचा रिपोर्ट असतो, 12 आठवड्यानंतर करायचा, तर तो रिपोर्ट क्लिअर झालेला होता.
त्यानंतर पेशंटनी कंटिन्यू 9 महिने माझ्याकडे ट्रीटमेंट घेतली. 9वा महिना लागल्यानंतर पेशंट मला म्हणायला लागली की मॅडम, माझ्या गोळ्या बंद करा. मी म्हटलं, तू जर गोळ्या बंद केल्या तर 15 दिवसात बाळ जाईल किंवा बाळ डिलेवरीनंतर तरी एक्सपायर होईल, तर तू एकही गोळी प्लीज चुकू नकोस, डिलेवरीला जाऊपर्यंत माझ्या गोळ्या खाऊन जा. मग एक दिवस रात्री 10 वाजता गोळ्या खाऊन झोपली, पोटात दुखायला लागलं 2 वाजता. पेशंट गेली हॉस्पिटलला, तिची अर्ध्या तासात डिलिव्हरी झाली आणि 2:30 वाजता डिलिव्हरी झाली. आणि सकाळी 10 वाजता मला पेशंटचा फोन आला की मॅडम, मुलगा झाला आहे, खूप आनंदी आहोत आणि इतक्या वर्षाने आम्हाला इतके मुलं हे झाल्यानंतर आम्हाला हा मुलगा झाला आहे आणि तुमचे खूप खूप अभिनंदन. मी पेशंटचे अभिनंदन केले, त्यांनी माझे केले. आणि आज मुलगा तो 3 वर्षाचा आहे, त्याला कसलंही व्यंग नाही आणि शिवाय तो मुलगा आजारी पण पडत नाही, कारण आम्ही फक्त गर्भ राहण्यासाठी ट्रीटमेंट देत नाही, तर बाळाला तुमच्या बाळाला सगळ्या शारीरिक मानसिक व्यंगापासून वाचवतो, त्यासाठी ट्रीटमेंट दिली जाते स्पेशल. नंतर बाळाला गर्भ खराब होऊ नये, बाळ पोटात मरून जाऊ नये किंवा बाळाला कसलेही व्यंग होऊ नये म्हणून ट्रीटमेंट दिली जाते. बाळाचे सगळे अवयव एकदम परफेक्ट बनवले जातात, स्ट्रॉंग बनवले जातात, त्यामुळं बाळ आजारी पण पडत नाही. कारण कुठलाही पार्ट जर बाळ पोटात असताना तो पार्ट जर कमजोर तयार झाला, जसं की फुफ्फुसं कमजोर झाले, तर बाळाला निमोनिया होणार, TB होणार किंवा ॲलर्जिक काही आजार होणार किंवा कंटिन्यू वारंवार निमोनिया होणे किंवा कुठलेही फुफ्फुसाचे आजार होणे, हे सगळे बाळ पोटात असताना जर त्याचे फुफ्फुसं कमजोर झाले तर आम्ही तुमच्या बाळाचा प्रत्येक अवयव स्ट्रॉंग तयार होण्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट देतो. त्यामुळं बाळाला काहीही होऊ देत नाही आणि बाळ एकदम स्ट्रॉंग बनवतो. तर असेच खूप पेशंटच्या मी केसेस तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. नमस्ते.